नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. ही बातमी अशा प्रकारची आहे की डिजिटायझेशन अंतर्गत महा EHRMS प्रणालीमध्ये भौतिक सेवा पुस्तके डिजिटल करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना 20 ऑक्टोबर 2025 रोजी मंत्रालयातून आलेलं हे परिपत्रक आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. या अंतर्गत शासन निर्णय असा की राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती ते सेवानिवृत्तीपर्यंतच्या सेवाविषयक बाबींवरील कार्यवाही व प्रक्रियाचे स्वयंचलन याकरिता सामान्य प्रशासन विभागामार्फत वित्त विभाग व माहिती तंत्रज्ञान विभागाच्या समन्वयाने सुधारणा करून नव्याने ही प्रणाली विकसित करण्यात येत आहे. यामुळे सेवांतर्गत लाभ व सेवानिवृत्तीविषयक लाभ वेळेवर व सुलभरित्या देणे शक्य होईल. यामध्ये प्रथम टप्पा असते मंत्रालयीन प्रशासकीय विभागाचा, द्वितीय टप्पा असेल क्षेत्रीय कार्यालयांचा. यानुसार परिपत्रक अशा प्रकारे आलेलं आहे की आता सर्व कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक हे डिजिटल होणार आहेत. यामध्ये आपापल्या नोंदी ह्या अचूक आणि चिरकाल टिकणाऱ्या राहतील. तर हा निर्णय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.